नमस्कार, SCN NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मालेगाव तालुक्यातील डोंगराळ येथील 3 वर्षीय चिमुकलीवर झालेले अत्याचार आणि खुनाच्या प्रकारामुळे पिंपळनेर येथे अहिर सुवर्णकार समाज व पिंपळनेर सराफ असोसिएशनतर्फे निषेध व्यक्त करून पिंपळनेर पोलीस ठाणे व पिंपळनेर तहसील कार्यालयावर मोर्चा काढून निवेदन देण्यात आले. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील यज्ञा दुसाने ह्या चिमुरडीचा एका युवकाने अमानुषपणे अत्याचार करत तिचा खून केला. या कृत्याचा निषेध करत पिंपळनेर सुवर्णकार समाज व पिंपळनेर येथील सराफ असोसिएशनतर्फे जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला. संपूर्ण शहरातील महिला आणि पुरुषांनी निषेध मोर्चामध्ये सहभागी होत पिंपळनेर येथे तहसील कार्यालयावर मोर्चा नेला. तहसीलदारांना निवेदन देऊन संबंधित युवकावर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. त्यानंतर हा मोर्चा पिंपळनेर पोलीस ठाण्यावर नेण्यात आला. तेथे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे यांना निवेदन देऊन संबंधित युवकाला कठोर शासन व्हावे किंवा त्याला फाशी देण्यात यावी, तसेच हा खटला फास्ट कोर्टात चालवण्यात यावा, अशी मागणी यावेळी करण्यात आली. निवेदनावर किशोर विस्पुते, प्रकाश विस्पुते, प्रकाश अहिराव, राजेश चव्हाण, प्रवीण थोरात, सुरेश दुसाने, श्याम दुसाने, प्रफुल्ल दुसाने, भूषण ओझरकर, विजय सोनार, अशोक ओझरकर, सिद्धू विभांडिक, सुनील वडनेरे, हेमंत दुसाने, भूषण दुसाने, गणेश चव्हाण, महेश अहिराव, विनय चव्हाण, सतीश थोरात, मोतीलाल पोद्दार, महेश अहिराव, पार्थ ओझरकर, बलराज अहिराव, लंकेश विस्पुते, निलेश चव्हाण, सागर जाधव यांच्यासह अनेक जण या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. यावेळी डॉक्टर योगिता चौरे यांनी घटनेचा निषेध व्यक्त करीत संबंधित युवकाला फाशी देण्यात यावी अशी मागणी केली. किशोर विस्पुते तसेच प्रकाश विस्पुते यांनी यावेळी निषेध मोर्चामध्ये आपले मनोगत व्यक्त केले. किरण बर्गे यांनी निवेदन स्वीकारून आपल्या भावना वरिष्ठांपर्यंत पोहोचवण्यासंदर्भात संबंधित उपस्थितांना सांगितले. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष जगताप, पिंपळनेर. धन्यवाद.
पिंपळनेर अहिर सुवर्णकार समाज सराफ असोसिएशन पिंपळनेर, सुवर्णकार बंधू आणि संपूर्ण जमलेल्या भगिनी यांच्यामार्फत कुमारी यज्ञा दुसाने, राहणार डोंगराळे, तालुका मालेगाव, ह्या चिमुकल्या मुलीवर अत्यंत निघृणपणे अत्याचार करून तिचा खून करण्यात आला. खैरनार नामक युवकाने केलेली ही घटना अत्यंत निंदनीय असून समाज त्याला तीव्र निषेध व्यक्त करीत आहे. सदर नराधमास फाशीची शिक्षा व्हावी ही शासनाला विनंती आहे.
आरोपीला फाशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
2 मिनिटं.
नराधमाला फाशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
झालं.
अशा स्पेशल केसमध्ये विनंती करा तुम्ही. हो.
फास्ट
हा? 100%, 100%.
गावाचा.
चांगली गोष्ट नाही.
कोणता समाज काही महत्त्व नाही, अतिरेकी प्रवृत्ती कोणी असो, सगळ्या
मी कलेक्टर साहेबांना पाठवायला लावतो. हा? चला, नमस्कार.
आपल्या देशात, आपल्या राष्ट्रात जो काही प्रकार झालेला आहे आणि ते एक लहान 3.5 वर्षाच्या बालिकेवर, हे अत्यंत चिंताजनक काय, त्याच्यात विचार करण्यासारखी गोष्ट आहे. अशा नराधमास आपण फाशीची शिक्षा आत्ताच झाली पाहिजे. कल करे सो आज कर, आज करे सो अभी कर. जोपर्यंत लवकरात लवकर फाशीची शिक्षा होणार नाही, तोपर्यंत आम्ही समाज बांधव, आम्ही सगळे एकत्र येऊन शांत बसणार नाही, असा आमचा निषेध आहे. धन्यवाद.